नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, राहिलेल्या झेडपीच्या पेपरबद्दल खूपच महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, काही जिल्ह्यांचे वेळापत्रक या ठिकाणी पुढे गेलेले आहे, परीक्षा पुढे गेलेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यांची गेलेली आहे, कोणत्या जिल्ह्यांची परीक्षा होणार आहे, सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अशाच प्रकारचे सर्वात पहिल्यांदा अपडेट बघत राहण्यासाठी YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. जर तुम्हाला आरोग्यसेवक, ग्रामसेवक कोणत्याही नोट्स घ्यायच्या असतील तर त्या फक्त 150 रुपयामध्ये तुम्ही घेऊ शकता. या नोट्स घेण्यासाठी 9139643199 या नंबरवरती 149 रुपयाचं पेमेंट करून त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि कोणत्या भरतीसाठी नोट्स पाहिजे असेल ते सांगायचे आहे तुम्हाला. तांत्रिक विषयांसह सर्व नोट्स उपलब्ध होतील. आता चला तर मेन आपला व्हिडिओ आहे त्या मुद्द्याला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघू शकता, हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. या ठिकाणी बघू शकता, बिगर पेसा क्षेत्रातील पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेल कोणत्या जिल्ह्यांची पुढे गेलेली आहे परीक्षा आणि कोणत्या जिल्ह्यांची नाही. तर बिगर पेसा क्षेत्रातील 21 जिल्हा परिषदेच्या आरोग्यसेवक 40% आरोग्यसेवक 50% म्हणजेच या ठिकाणी हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी बघू शकता, आरोग्य सेवा महिला कंत्राटी ग्रामसेवक, महिला आरोग्य सेविका आणि या ठिकाणी महिला कंत्राटी ग्रामसेविका या पदाच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वी जाहीर करण्यात आलेले आहे. तथापि या ठिकाणी समजून घ्यायचं आहे, बघू शकता, तथापि रायगड सिंधुदुर्ग सॉरी रायगड रत्नागिरी व सिंधुदुर्ग बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये काय झालेले आहे बघू शकता, कोकण विभाग भरती विधान परिषद नियुक्तीची बघू शकता आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. कुठली झालेली आहे तर कोकण क्षेत्रातील पदवीधर विधान परिषद निवडणुकीची या ठिकाणी जी आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी बघू शकता, मी तुम्हाला पॉईंट अजूनही नीट सांगत आहे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या बिगर पेसा क्षेत्राचे या ठिकाणी हे पेपर, हे क्षेत्र पेसामध्ये नाही तरी देखील त्यांचे पेपर या ठिकाणी कॅन्सल झालेले आहेत. तर तुम्हाला पुन्हा एकदा सांगत आहे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीनच जिल्ह्यांचे पेपर पुढे गेलेले आहेत. तर पुढे या ठिकाणी आचारसंहिता लागू झालेली आहे. त्याच्यानंतर पुढेचा पॉईंट तुम्हाला दाखवत आहे, बघू शकता रत्नागिरी, बघू शकता रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येतील. म्हणजे या ठिकाणी जर परवानगी भेटली तर पेपर होतील, अन्यथा होणार नाही. म्हणजे या ठिकाणी जर पुढे या ठिकाणी जर निवडणूक आयोगाची या ठिकाणी परवानगी भेटली तर पेपर होणार आहे. त्यांचे वेळापत्रक पुन्हा अपडेट तुम्हाला दिली जाईल. आणि या ठिकाणी बघू शकता बाकीचे सर्व या ठिकाणी हे तीन सोडता म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग बाकीचे सर्व बिगर पेसाचे जिल्हे आहेत त्यांच्यासाठी बघू शकता उर्वरित 18 जिल्हे बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या परीक्षा यापूर्वी निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणजे या ठिकाणी 10 तारखेपासून पेपर होणार आहेत. फक्त या ठिकाणी बघू शकता रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांमध्ये होऊ शकत नाही असे या ठिकाणी त्यांनी अपडेट दिलेले आहे. तर याच्याबद्दल कोणताही डाऊट असेल तर Instagramची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथे तुम्ही मला कोणताही प्रश्न विचारू शकतात. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.